नमस्कार. आज आपण ज्ञान वाटा नावाच्या एका नवीन व्यासपीठाबद्दल बोलणार आहोत. चला तर मग यातील प्रत्येक पैलू उलगडून पाहूया आणि बघूया की यात नेमकं काय दडलंय. ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे.
चला, आज आपण इतिहासाच्या एका अशा गूढ प्रवासावर निघूया जो हजारो वर्षांपासून दडलेला आहे, सिंधू संस्कृती. ही एक अशी कहाणी आहे जी आपल्याला विचार करायला लावते की एक इतकी प्रगत संस्कृती अचानक नाहीशी झाली तरी कशी? ही कहाणी कुठल्या तारखांनी नाही, तर एका अशा धाडसी व्यक्तीपासून सुरू होते ज्याच्या एका अनएक्सपेक्टेड प्रवासाने इतिहासाला एक पूर्णपणे नवीन वळण दिलं. विचार करा, साल आहे 1827. जेम्स लुईस नावाचा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीतला एक सैनिक. सैन्यातलं ते शिस्तीचं आयुष्य त्याला नकोसं झालं होतं आणि त्याला प्रवासाची प्रचंड आवड होती. मग काय, त्याने नोकरी सोडली आणि तो एका मोठ्या साहसावर निघाला. भारतीय उपखंडात तब्बल 2 वर्ष भटकल्यावर एके दिवशी त्याला काहीतरी वेगळं दिसलं. एका प्राचीन ओसाड शहराचे अवशेष. ते शहर कुणाचं होतं, किती जुनं होतं, याची त्याला काहीच कल्पना नव्हती. पण त्याच्यातला संशोधक जागा झाला आणि त्याने त्या सगळ्या अवशेषांची नोंद करायला सुरुवात केली. त्या बिचाऱ्याला त्यावेळी काय माहीत की त्याने नकळतपणे सिंधू संस्कृतीच्या एका सर्वात महत्त्वाच्या शहराचा, Harappa चा शोध लावला होता. त्याच्या या ऐतिहासिक शोधाचं महत्त्व जगासमोर यायला तब्बल 100 वर्ष लागली. लुईसच्या त्या नोंदींमुळेच 1920च्या दशकात पुरातत्वशास्त्रज्ञ जॉन मार्शल यांनी तिथे रीतसर उत्खनन सुरू केलं आणि लवकरच सिंधू नदीच्या काठावर आणखी एक मोठं शहर सापडलं, मोहनजोदडो, म्हणजेच मृतांचा डोंगर. आणि मग तर काय, एकामागोमाग एक शहरं सापडू लागली आणि जगासमोर आली एक महान प्राचीन संस्कृती. त्यांनी एक असं जग बनवलं होतं जे त्यावेळच्या मानाने खूपच पुढारलेलं होतं. पण तरीही दोन मोठी रहस्य आहेत जी आजही आपल्याला सतावतात. कोणती आहेत ती रहस्य? चला शोध घेऊया.
तर मग ह्या उत्खननात पुरातत्वशास्त्रज्ञांना नेमकं सापडलं तरी काय? त्यांना जे सापडलं ना, ते पाहून खरंच त्यांचे डोळे विस्फारले. 2016मध्ये IIT Kharagpur आणि भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाच्या एका अभ्यासाने तर सगळ्यांनाच धक्का दिला. त्यांच्या मते ही संस्कृती चक्क 8000 वर्षे जुनी असू शकते, म्हणजे इजिप्त आणि मेसोपोटामियाच्याही आधीची. त्यांचं शहर नियोजन, अहो, ते पाहून तर कोणीही थक्क होईल. प्रत्येक घरात शौचालय आणि स्नानगृह होतं. सांडपाणी वाहून नेण्यासाठी पक्की गटारं होती आणि रस्त्यांवर कचराकुंड्याही होत्या. म्हणजे आजच्या काळातही कित्येक शहरांमध्ये या सुविधा नाहीत. पण थांबा, सगळ्यात आश्चर्याची गोष्ट तर वेगळीच आहे. त्या काळातल्या इतर संस्कृतींप्रमाणे इथे मोठे राजवाडे, भव्य मंदिरं किंवा युद्धाचे कोणतेही पुरावे सापडत नाहीत. यावरून असं वाटतं की हा समाज किती शांतताप्रिय आणि समानतेवर विश्वास ठेवणारा असेल. आता येऊया पहिल्या आणि सगळ्यात मोठ्या रहस्याकडे, त्यांची लिपी, त्यांची भाषा. हजारो मुद्रांवर आणि भांड्यांवर कोरलेली ही गूढ चिन्ह आपल्याला काय सांगू पाहतायत? जवळपास 4000पेक्षा जास्त वस्तूंवर ही चिन्ह सापडली आहेत. काय असेल हे? ही फक्त चित्र आहेत की यात दडलीय एक पूर्णच्या पूर्ण भाषा? त्यांचं कथा, त्यांचं ज्ञान, सगळं काही या चिन्हांमध्ये बंद आहे का? अर्थात भाषातज्ज्ञांनी काही गोष्टी तर नक्कीच शोधून काढल्या आहेत. ही लिपी उजवीकडून डावीकडे लिहिली जायची हे कसं कळलं? कारण अनेक मुद्रांवर डाव्या बाजूला चिन्ह एकमेकांना चिकटलेली दिसतात. अगदी आपण वहीत लिहिता लिहिता जागा संपल्यावर अक्षरं कशी दाटीवाटीने लिहितो, अगदी तसंच. ह्या लिपीत 400पेक्षा जास्त वेगवेगळी चिन्ह आहेत आणि ती लोगोसिलॅबिक असावी असं मानलं जातं. म्हणजे काही चिन्ह शब्द दर्शवतात, तर काही फक्त आवाज. मग प्रश्न येतो की ही लिपी अजूनही का उलगडली नाही? याचं कारण आहे रोझेटा स्टोनसारखा कुठलाही दुभाषिक पुरावा न सापडणं. रोझेटा स्टोनवर एकच मजकूर इजिप्शियन आणि ग्रीक अशा दोन्ही भाषांमध्ये लिहिला होता. लोकांना ग्रीक भाषा येत असल्यामुळे त्याचा वापर करून इजिप्शियन लिपीचा अर्थ लावता आला. सिंधू लिपीसाठी अशी कोणतीही गुरुकिल्ली अजून सापडलेली नाहीये. पण तरीही काही धागेदोरे सापडलेत. उदाहरणार्थ हे भांड्याच्या आकाराचं चिन्ह. हे सगळ्यात जास्त वेळा दिसतं आणि बहुतेक वेळा मजकुराच्या शेवटीच येतं. याचा अर्थ काय असू शकतो? पण कहाणीत खरा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा ह्याच लिपीच्या काही मुद्रा थेट मेसोपोटेमियामध्ये सापडल्या. तिथे हे भांड्याचं चिन्ह दोनदा एकत्र आलेलं दिसलं. असं सिंधू खोऱ्यात सापडलेल्या हजारो मुद्रांमध्ये एकदाही दिसलं नव्हतं. ह्या एका गोष्टीने सगळं गणितच बदलून टाकलं. यावर एक सिद्धांत असा मांडला जातो की कदाचित मेसोपोटेमियातले लोक सिंधू लिपी वापरत होते, पण भाषा त्यांची स्वतःची होती. अगदी तसंच जसं आजकाल आपण मराठी बोलताना मेसेजमध्ये इंग्रजी अक्षरे वापरतो. म्हणजे आपण लिहितो कसा आहेस, भाषा मराठी असते पण लिपी रोमन असते. कदाचित तसंच काहीसं तिथे घडत असावं.
चला, आता वळूया दुसऱ्या मोठ्या रहस्याकडे. एक एवढी प्रगत, एवढी मोठी संस्कृती अचानक नाहीशी कशी झाली? पुरातत्वीय पुरावे जे सांगतात ते काळजाचा ठोका चुकवणारा आहे. फक्त काही शतकांमध्येच या महान संस्कृतीचा अक्षरशः अस्त झाला. शहरं ओसाड पडली, मेसोपोटेमियासोबतचा व्यापार थांबला आणि हळूहळू ही संस्कृती काळाच्या पडद्याआड गेली. त्यांची लिपी, त्यांची कला, सगळं काही संपलं. पण असं नेमकं का झालं असेल? यावर मुख्यत्वे तीन सिद्धांत आहेत. एक म्हणजे हवामानातला बदल, ज्यामुळे सरस्वती नदी कोरडी पडली असावी. दुसरा, मोठ्या प्रमाणावर झालेली जंगलतोड. आणि तिसरा सिद्धांत आहे मलेरिया किंवा कॉलरासारख्या एखाद्या भयंकर साथीच्या रोगाचा. पण खरं कारण काय होतं हे आजपर्यंत कोणालाच ठामपणे सांगता आलेलं नाहीये. तर मग या हरवलेल्या संस्कृतीतून आपण काय शिकायचे? 5000 वर्षांपेक्षा जास्त काळ ही संस्कृती टिकून होती. विचार करा, आजची आपली आधुनिक संस्कृती याच्या निम्म्यापर्यंत सुद्धा पोचलेली नाही.
एक शांतताप्रिय, प्रचंड प्रगत समाज जो 5000 वर्ष टिकला आणि मग जगाच्या नकाशावरून पुसला गेला. त्यांची ही गोष्ट आपल्याला आपल्या स्वतःच्या संस्कृतीबद्दल, आपल्या भविष्याबद्दल काय सांगून जाते, हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला नक्कीच विचार करायला लावेल.